आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथच्या चिखलोली धरणालगत शासकीय जागेत रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम करण्यात आल्याचा दावा मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केला आहे. ही रिसॉर्टची जागा शासनाच्या नावावर झाली असून त्यामुळे रिसॉर्टवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी अंबरनाथ पालिकेकडे केली आहे. अंबरनाथच्या चिखलोली परिसरात लघु पाटबंधारे विभागाचं चिखलोली धरण असून धरणातून अंबरनाथ शहराला पाणीपुरवठा केला जातो. या धरणालगतच्या भूखंडावर काही वर्षापूर्वी विकासक विक्रमराज उर्फ गुड्डू चौहान यांच्या रिसॉर्टचं बांधकाम करण्यात आलं होतं. मात्र चिखलोली धरणाची उंची वाढवल्यानंतर रिसॉर्टची जागा सुद्धा चिखलोली धरणाच्या नावावर करण्यात आल्याचा दावा मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी केला असून याबाबतचा सातबारा उतारा देखील त्यांनी दाखवला आहे. त्यामुळे भविष्यात ही जागा शासनाच्या नावावर होणार हे माहीत असूनही रिसॉर्टला बांधकाम परवानगी देणाऱ्या अंबरनाथ पालिकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, तसंच आता शासकीय जागेवर असलेल्या या अनधिकृत रिसॉर्टची बांधकाम परवानगी रद्द करून तोडक कारवाई करावी, अशी मागणी शिर्के यांनी अंबरनाथ नगरपालिकेकडे केली आहे. याबाबत अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना विचारलं असता नगररचना विभागाकडून या रिसॉर्टची माहिती घेतली जाईल आणि काही चुकीचं आढळल्यास त्यावर नियमानुसार कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
चिखलोली डॅमची हाईट वाढवण्यासाठी, हे बघा मी तुम्हाला सातबारा दाखवतो. चिखलोली डॅमची हाईट वाढवण्यासाठी ती जागा संपादित झालेली आहे, तरी पण नगरपालिकेचे टाउन प्लॅनर अति हुशार आपल्या, त्यांनी त्यांना रिसॉर्टची परमिशन दिली. नगरपालिकेला पण ती गोष्ट माहीत होती का भविष्यात डॅम वाढवायच्या हाईटसाठी ती जागा जाणार आहे, पण अशा चुकीच्या परमिशन देऊन चांगल्या प्रोजेक्टला ही लोकं बाधा आणतात आणि त्याच्यामुळे शहराचा विकास होत नाही. ह्याच्यामुळे आम्ही त्यांच्या निलंबनाची मागणी करणार आहोत.
चिखलोली डॅम च्या परिसरामध्ये जो रिसॉर्टचा प्लॅन पास केला गेलेला आहे त्याच्याबद्दल मी आमच्या न नगररचना विभागाला, टाउन प्लॅनिंग विभागाला लगेच ताबडतोब आता सूचित केलं आहे की त्यांनी त्याचा अभ्यास करावा. ती जमीन जिथे ते रिसॉर्ट आहे त्याची मालकी नेमकी कोणाची आहे, ती परवानगी कधी दिली गेली, कुठल्या कंडिशनखाली दिली गेली आणि जर काही चुकीचं झालं असेल तर आमच्यातर्फे नियमोचित कारवाई शंभर टक्के केली जाईल. त्याच्यासाठी फक्त टाउन प्लॅनिंग विभागाकडनं जे सगळे टेक्निकल अभिप्राय आहेत ते मी आता घेतो आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती योग्य ती नियमोचित ॲक्शन घेईन.
दरम्यान या सगळ्याबाबत रिसॉर्टचे मालक विक्रमराज उर्फ गुड्डू चौहान यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी आगामी दोन दिवसात आपली भूमिका कागदपत्रांसह सविस्तरपणे स्पष्ट करू, अशी प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील.
आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.